नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, फिक्कीने युथ आयकॉन ऑफ इंडिया पुरस्काराने डॅश डॅश यांना सन्मानित केले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक आणि दोन, आयुष्यमान खुराना आणि भालाफेकपटू नीरज चोप्रा. फिक्कीने युथ आयकॉन ऑफ इंडिया पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला दिलेला आहे किंवा कोणाला सन्मानित केलेला आहे? तर अभिनेता आयुष्यमान खुराना आणि भालाफेकपटू नीरज चोप्रा यांना. फिक्की लेडीज ऑर्गनायझेशनच्या एक्केचाळीसाव्या अध्यक्ष आहेत सध्या जयश्री दास वर्मा आणि फिक्कीच्या महासंचालक आहेत ज्योती वीज. प्रश्न क्रमांक दोन, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनानिमित्त डॅश डॅश या देशाने शैक्षणिक आणीबाणी जाहीर केली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, पाकिस्तान. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनानिमित्त पाकिस्तान देशातील सुमारे सव्वीस दशलक्ष शाळाबाह्य मुलांना शिक्षण देण्यासाठी शैक्षणिक आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन आपण कधी साजरा करतो? आठ सप्टेंबर रोजी. पहिला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन साजरा करण्यात आलेला होता आठ सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी. आणि दोन हजार चोवीसला जो आपण आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन साजरा केलेला आहे तर या दिवसाची थीम होती बहुभाषिक शिक्षणाचा प्रचार, परस्पर सामंजस्यपणा आणि शांतता यासाठी साक्षरता. प्रश्न क्रमांक तीन, दुष्काळग्रस्त भागातील लोकांच्या अन्न सुरक्षेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी भारताने डॅश डॅश या देशांना मानवतावादी मदत पाठवली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. दुष्काळग्रस्त भागातील लोकांच्या अन्न सुरक्षेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्या भारत देशाने झिम्बाब्वे, झांबिया आणि मालवी या देशाला मानवतावादी मदत पाठवलेली आहे. यामध्ये झिम्बाब्वे या देशाला एक हजार मेट्रिक टन तांदूळ पाठवलेला आहे बघा. त्यानंतर झांबिया या देशाला तेराशे मेट्रिक टन मका पाठवलेली आहे आणि मालवी या देशाला एक हजार मेट्रिक टन तांदूळ आपल्या भारत देशाने पाठवलेला आहे. प्रश्न क्रमांक चार, न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य देश डॅश डॅश हा बनला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, अल्जेरिया. न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य देश कोणता बनलेला आहे? तर अल्जेरिया हा देश बनलेला आहे बघा. या न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना दोन हजार पंधरा साली करण्यात आली होती आणि या बँकेची संकल्पना जी आहे ते आपल्या भारत देशाने दोन हजार बारामध्ये मांडलेली होती. या बँकेचं पूर्वीचं नाव होतं ब्रिक्स डेव्हलपमेंट बँक. सध्या नाव काय आहे? न्यू डेव्हलपमेंट बँक, किंवा आपण काय म्हणतो एन डी बी म्हणून ओळखतो बघा. न्यू डेव्हलपमेंट बँक म्हणून या बँकेला आपण ओळखतो. या बँकेचे संस्थापक देश होते पाच, ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. ब्रिक्स संघटनेचे जे सदस्य आहेत, संस्थापक सदस्य, तर त्या सदस्य देशाने या न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना केलेली होती. या न्यू डेव्हलपमेंट बँकेचं मुख्यालय आहे चीनमधील शांघाय या ठिकाणी.
आणि ब्रिक्स संघटनेचे सदस्य देश जर बघितले आपण तर सध्या दहा सदस्य देश आहेत बघा ब्रिक्स संघटनेचे. त्यामध्ये पाच संस्थापक देश कोणते आहेत? ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. आणि आपण एक जानेवारी दोन हजार तेवीसला पाहिलेलं होतं, एकूण ब्रिक्समध्ये सामील होण्यासाठी सहा देशांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि या सहा देशापैकी पाच देशांनी या ब्रिक्स संघटनेचं सदस्यत्वपद स्वीकारलेलं आहे. त्यामध्ये पाच देश कोणते आहेत? तर इजिप्त आहे, इथिओपिया आहे, इराण आहे, सौदी अरेबिया आणि यू ए ई. या पाच देशांनी सदस्यपद स्वीकारलेलं आहे ब्रिक्सचं. मात्र यामध्ये एका देशाने सदस्यपद नाकारलेलं होतं बघा, त्या देशाचं नाव आहे अर्जेंटिना. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. भारताने चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी रेंजवरून डॅश डॅश या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, अग्नी फोर. आपल्या भारताने चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी रेंजवरून अग्नी फोर या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे. अग्नी फोर हे जे क्षेपणास्त्र आहे रे जमिनीवरून जमिनीवरती मारा करणारं क्षेपणास्त्र आहे. याचं वजन आहे सतराशे किलोग्रॅम. आणि अग्नी क्षेपणास्त्र जे आहेत रे रोड मोबाईल लॉन्चरने लॉन्च करता येतं बघा. कशाने लॉन्च करता येते हे? रोड मोबाईल लॉन्चरने हे लॉन्च करता येतं. अग्नी क्षेपणास्त्र जनक म्हणून आपण रामनारायण अग्रवाल यांना ओळखतो. यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. आता आपण जे ऑप्शनमध्ये क्षेपणास्त्र दिलेले आहेत तर त्यामध्ये अग्नी वन हे जे क्षेपणास्त्र आहे तर याचा पल्ला किंवा रेंज आहे सातशे ते आठशे किलोमीटर. अग्नी टू या क्षेपणास्त्राची रेंज आहे दोन हजार किलोमीटरपेक्षा जास्त. अग्नी थ्री या क्षेपणास्त्राची रेंज आहे दोन हजार पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त. अग्नी फोर या क्षेपणास्त्राची रेंज किती आहे? तीन हजार पाचशेपेक्षा जास्त, म्हणजे किलोमीटरपेक्षा जास्त. आणि अग्नी फाईव्ह हे जे क्षेपणास्त्र आहे तर याचा पल्ला किंवा याची रेंज आहे पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त. आणि म्हणूनच अग्नी फाईव्ह या क्षेपणास्त्राला आपण आंतरखंडीय क्षेपणास्त्र म्हणून ओळखतो. प्रश्न क्रमांक सहा, अमेरिकन ओपन दोन हजार चोवीस टेनिस स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, आर्याना सबालेंका. अमेरिकन ओपन दोन हजार चोवीस किंवा या स्पर्धेला काय म्हटलं जातं? यू एस ओपन टेनिस स्पर्धा बघा. या स्पर्धेचं महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे आर्याना सबालेंका यांनी आणि उपविजेतेपद पटकावलेलं आहे अमेरिकेच्या जेसिका पुगेला यांनी. अमेरिकन ओपन दोन हजार चोवीस टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावलेलं आहे इटलीच्या यानिक सिनर यांनी आणि उपविजेतेपद पटकावलेलं आहे अमेरिकेच्या टेलर फ्रिट्झ यांनी. पाठीमागे सिनसिनाटी टेनिस ओपन स्पर्धा पार पडलेली होती बघा दोन हजार चोवीसची. या स्पर्धेचं देखील पुरुष एकेरीचे विजेतेपद जे आहे तर ते इटलीच्या यानिक सिनर यांनी पटकावलेलं होतं आणि या सिनसिनाटी टेनिस ओपन स्पर्धा दोन हजार चोवीसचं महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं होतं आर्याना सबालेंका यांनी. प्रश्न क्रमांक सात, ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाचे पहिले भारतीय अध्यक्ष डॅश डॅश बनले आहेत.
उत्तर आहे Randhir Singh. Olympic council of आशियाचे पहिले भारतीय अध्यक्ष कोण बनलेले आहेत? रणधीर सिंग. रणधीर सिंग हे आपल्या भारतातील पंजाब राज्यातील पटियालाचे आहेत बघा आणि हे आपले भारतीय माजी नेमबाज आहेत. हे दोन हजार एक ते दोन हजार चौदा दरम्यान I O C म्हणजेच आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कमिटीचे सदस्य होते. कोण? रणधीर सिंग. यांचे नुकतंच ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाचे पहिले भारतीय अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक आठ, युद्धाभ्यास नावाचा युद्ध सराव भारत आणि डॅश डॅश या देशादरम्यान सुरू झाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अमेरिका. दोन सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर दरम्यान भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये युद्धाभ्यास नावाचा एक युद्ध सराव आयोजित करण्यात आलेला आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान दोन सप्टेंबर ते चार सप्टेंबर यामध्ये वरुणा नावाचा एक नौदल युद्ध सराव पार पडलेला आहे. भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान बारा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्टमध्ये मित्रशक्ती नावाचा युद्ध सराव आयोजित करण्यात आलेला होता बघा. आणि भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान उदार शक्ती नावाचा युद्ध सराव आयोजित करण्यात आलेला होता पाच ते नऊ ऑगस्ट दरम्यान. प्रश्न क्रमांक नऊ, सापामुळे डॅश डॅश जिल्ह्यातील सुकळी गावाचे विशेष पुनर्वसन करण्यात आले आहे. याचं उत्तर आहे बीड. सरपटणाऱ्या प्राण्याच्या त्रासापासून ग्रामस्थांना मुक्ती मिळावी यासाठी पुनर्वसन करण्यात येणारं आपल्या राज्यातील हे पहिलं गाव ठरलेलं आहे. कोणतं? बीड जिल्ह्यातील सुकळी हे गाव. प्रश्न क्रमांक दहा, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारत देशाने एकूण किती पदके जिंकली आहेत किंवा डॅश डॅश पदके जिंकली आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणतीस. नुकतंच जी पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे दोन हजार चोवीसची, तर या स्पर्धेमध्ये आपल्या देशाने एकूण एकोणतीस पदके जिंकले आहेत बघा. एकोणतीस पदकामध्ये जर बघितलं तर सात सुवर्ण पदके आहेत, नऊ रौप्य पदके आणि तेरा कांस्य पदके, असे मिळून किती तर एकूण एकोणतीस पदके आपल्या देशाने जिंकलेली आहेत. आणि पदतालिकेमध्ये आपला भारत देश अठराव्या क्रमांकावरती राहिलेला आहे. या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत चीन या देशाने. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे यू के आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे अमेरिका. आपला भारत देश कितव्या क्रमांकावरती आहे? अठराव्या क्रमांकावरती पदक तालिकेमध्ये. प्रश्न क्रमांक अकरा, उत्तर प्रदेश सरकार डॅश डॅश शहरात वैदिक थ्री डी संग्रहालय बांधणार आहे. याचं उत्तर आहे वाराणसी. उत्तर प्रदेश राज्य सरकार वाराणसी या शहरामध्ये वैदिक थ्री डी संग्रहालय बांधणार आहे. उत्तर प्रदेश या राज्याची राजधानी आहे लखनौ. उत्तर प्रदेश राज्यामधील सर्वात मोठं शहर आहे कानपूर. उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री सध्या योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. उत्तर प्रदेश राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे चारशे तीन. उत्तर प्रदेश राज्यामधील विधान परिषदेची सदस्यसंख्या आहे शंभर. या राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत ऐंशी आणि राज्यसभेच्या सीट आहेत एकतीस. उत्तर प्रदेश राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत पंच्याहत्तर.
प्रश्न क्रमांक बारा, इंग्लिश चॅनेल पार करणारे सर्वात वृद्ध भारतीय व्यक्ती डॅश डॅश हे ठरले आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सिद्धार्थ अग्रवाल. इंग्लिश चॅनेल किंवा इंग्लिश खाडी पोहून पार करणारे सर्वात वृद्ध भारतीय व्यक्ती कोण ठरलेले आहेत? सिद्धार्थ अग्रवाल. सिद्धार्थ अग्रवाल यांचं वय आहे एकोणपन्नास वर्ष आणि हे आहेत कर्नाटकमधील बेंगलुरू या ठिकाणचे. आपण एक पंधरा दिवसापूर्वीच पाहिलं होतं बघा, इंग्लिश चॅनेल ओलांडणारी जगातील सर्वात तरुण आणि आपल्या भारतातील सर्वात तरुण आणि सर्वात वेगवान पॅरा जलतरणपटू ठरलेली आहे आपल्या महाराष्ट्रातील मुंबईची जिया राय. जिया राय यांचं वय आहे सोळा वर्ष. इंग्लिश चॅनल पार करणारे पहिले आशियाई आणि पहिले भारतीय व्यक्ती ठरलेले होते एकोणीसशे अठ्ठावन्न साली मिहीर सेन आणि इंग्लिश चॅनेल पार करणारी पहिली भारतीय महिला ठरलेल्या होत्या आरती सहा. यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्याची नवीन ओळख रेशीम जिल्हा अशी झाली आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न होते तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीच्या आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.